पुढचे वडे तळायला सोडूया. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण उपवासाला लागणारा एक पदार्थ जो सगळ्यांना अतिशय आवडतो तो कसा करायचा ते बघणार आहोत, पण जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. आता आषाढी एकादशी आली आहे, त्यानंतर मग श्रावण महिना, नवरात्र, कार्तिक एकादशी, महाशिवरात्र असे आपल्याकडे बरेच उपास येतात आणि जे मोठे उपास असतात ते तर दोन्ही वेळेला उपास करतो आपण आणि मग त्यामुळे खूप वेगवेगळे उपवासाचे पदार्थ त्यावेळेस आपण करत असतो. आपण साबुदाणा वडा नेहमीच करतो, पण त्यावेळेस त्याची पूर्वतयारी आपल्याला करायला लागते. साबुदाणा भिजवावा लागतो, बटाटे उकडायला लागतात. तर आज आपण साबुदाणा वडाच करणार आहोत, पण साबुदाणा न भिजवता, बटाटे न उकडता, पण तितकाच चविष्ट कुरकुरीत साबुदाणा वडा कसा करायचा ते बघणार आहोत. साबुदाणा भिजवायचा राहिला तरी सुद्धा आपण आपल्या घरच्यांना अगदी अर्ध्या तासात साबुदाणा वड्याची प्लेट त्यांच्यासमोर ठेवू शकतो. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण साबुदाणा न भिजवता साबुदाणा वडा करतोय की नाही, तर हा साबुदाणा एक कप घेतलेला आहे. त्याच्यात घालण्यासाठी इथे दोन बटाटे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, उकडलेले नाही आहेत. नंतर सालं काढून त्याच्या आपल्याला फोडी करायच्या आहेत. चार हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे, त्याचेही कट करायचे आहेत आपल्याला, मिरच्यांचेही तुकडे करायचे आहेत. ह्या मिरच्या तिखटपणाला जास्त असल्यामुळे मी ह्या चार छोट्या मिरच्या घेतल्यात. तिखटपणा आपल्या घरच्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. कोथिंबीर घेतलेली आहे आवडीनुसार, ती पण कमी जास्त करा. काही लोक उपासाला कोथिंबीर खात नाहीत तर त्यांनी कोथिंबीर स्किप करा, तरीसुद्धा वडा छानच होणार आहे. साखर घेतली आहे एक टीस्पून, मीठ चवीनुसार घालायचं आहे. शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धा कप, त्याचं आपल्याला दाण्याचं कूट करायचं आहे, भाजलेले शेंगदाणे आहेत, सालासकटच मी कूट वापरणार आहे. भगर किंवा वऱ्याचे तांदूळ हे दोन टेबलस्पून घेतलेत. काही उपासांना भगर खाल्ली जात नाही, वऱ्याचे तांदूळ खात नाहीत, तर अशा वेळेस वडे करताना वऱ्याचे तांदूळ स्किप करा. वऱ्याचे तांदूळ घातले नाहीत तरीसुद्धा वडे छान होतात. जिरे पूड घेतलेली आहे इथे अर्धा टीस्पून आणि अर्ध्या लिंबाचा रस म्हणजे साधारण एक टेबलस्पून एवढा लिंबाचा रस असेल, तोही आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. एवढ्याच साहित्यात आपले छान चविष्ट आणि कुरकुरीत साबुदाणा वडा बनणार आहे.
फ्राय पॅन गरम करायला ठेवलं आहे, तर त्याच्यामध्ये हा एक कप घेतलेला साबुदाणा आपल्याला तीन ते चार मिनिटं भाजून घ्यायचा आहे. खूप लाल भाजायचं नाहीये, पण थोडंसं मॉइश्चर त्यातलं कमी व्हायला पाहिजे. साबुदाणा आपला भाजून झालाय, असा आपण हातात धरू शकत नाही होत, चटका बसतोय, म्हणजे आता ते व्यवस्थित भाजून झालेत. त्याच्यातच मी आता हे वऱ्याचे तांदूळ घालते. गॅस बंद करते आणि आता साबुदाणा आणि वऱ्याचे तांदूळ गार व्हायला डिशमध्ये काढून ठेवूया. बटाटा आपण घेतलेला आहे कच्चा, त्याची सालं काढून त्याच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत, त्या घालूया मिक्सरच्या भांड्यात. त्याच्यातच आता आलं मिरची पण बारीक तुकडे करून घेतलेत, ते घालते आहे. कोथिंबीर घालूया, साखर आणि मीठ. तर हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचंय. आपलं वाटून झालंय बघा, बटाटा, मिरची, कोथिंबीर, ते आता बाउलमध्ये काढून घेते. दाण्याचं कूट करून घेऊया. आता दाण्याचं कूट करून घेतलंय, ते पण या मिश्रणामध्ये घालूया. आता आपले साबुदाणा आणि वऱ्याचे तांदूळ गार झाले, ते पण बारीक करून घेऊ मिक्सरवर. बारीक केलेला रवा आणि वऱ्याचे तांदूळ, हे बघा, रवा नाही साबुदाणा, असं रवाळ झालेलं आहे ते, ते आता या मिश्रणात घालूया. जिरेपूड घालतीये, लिंबाचा रस आणि थोडं मीठ, थोडं आपण वाटताना घातलेलं होतं मीठ, मिक्स करून घेऊया. मिक्स करून त्याचा गोळा करून ठेवायचा आहे. आता आपल्याला दहा मिनिटं मुरवत ठेवूया. थोडं पाणी घालतेय, थोडंसं कोरडं वाटतंय आपल्याला वडा थापण्यासाठी. आपला गोळा एकत्र करून झालाय, दहा मिनिटं मुरवत ठेवूया.
आता आपण साबुदाणा वड्याबरोबर खाण्यासाठीची मस्त चमचमीत अशी चटणी तयार करून घेऊया. दाणे आणि मिरच्या घातल्यात, मीठ घालूया. नंतर चव घेऊन बघायचं, मीठ कमी वाटलं तर वाढवता येईल. साखर, जिरेपूड, आलं आणि कोथिंबीर. यामधला एखादा पदार्थ तुम्ही खात नसाल तर तेवढा चटणीमधला स्किप करायचा. दही एक टेबलस्पून घालते आहे. वाटून घेऊया. आपली मस्त टेस्टी चटणी करून तयार झाली आहे. बघू शकता रंग किती सुंदर आलाय. भिजवलेल्या गोळ्यातनं छोटा छोटा पोर्शन काढून घ्यायचा, आपल्याला ज्या साईजचा वडा बनवायचा आहे त्या अंदाजाने. आणि थोडासा पाण्याचा हात ओला करून घ्यायचा. जर का पिठाला क्रॅक जात असतील, चिरा जात असतील तर, नसतील जात तर अजिबात गरज नाही. तेल तापायला ठेवलं तर तेल तापलंय छान, त्यामध्ये आता वडे सोडूया आपण. काय सुंदर दिसतायत बघा वडे आपले, अजिबात तुटले नाहीत, पसरले नाहीत, मस्त. पहिलं तेल तापवून घेऊन आपण वडे घालायचे आणि नंतर मीडियम गॅस ठेवून आपल्याला वडे तळायचे, नाहीतर आतमध्ये ते वडे कच्चे राहतील. आणि वडे घातल्या घातल्या ताबडतोब त्याला झारा लावायचा नाही, एक दोन मिनिटं ते स्टीफ होऊ द्यायचे आणि नंतर हलवायचे. पुढचे वडे तळायला सोडूया. आपले चविष्ट कुरकुरीत इन्स्टंट साबुदाणे वडे करून तयार झालेत बघा. इन्स्टंट म्हणण्याचं कारण आपण आधीचपासून साबुदाणाही भिजवला नाही आणि बटाटेही उकडले नाहीत. आयत्या वेळेस तयारी करून आपण हे वडे केलेत, पण अतिशय सुंदर झालेले आहेत. बघू शकता, तुम्हाला मी दाखवते, कुरकुरीत झालेला आहे वडा आपला. आवाज ऐका, मस्त तळले की गरमागरम खायला घ्यायचे. ते खाण्या खाताना त्याच्याबरोबर आपण चटणी पण केलेली आहे दाणेकुटाची, त्या ती पण बघा काय सुंदर दिसतेय आणि तितकीच ती टेस्टी पण आहे. नक्कीच आता येणाऱ्या उपवासाला तुम्ही या पद्धतीने साबुदाणे वडे करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या. आज आपण जे साहित्य घेतलंय त्या साहित्यामध्ये या आकाराचे अंदाजे वीस ते बावीस वडे होतील. तुम्ही या पद्धतीने साबुदाणा वडा करून बघा आणि मला कमेंट द्या. आज जर तुम्हाला माझी इन्स्टंट साबुदाणा वड्याची रेसिपी आवडली असली, ही कृती आवडली असली तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.